मालेगाव इथल्या सई फाउंडेशन संचलित मातृशक्ती मंचद्वारे युवा संजीवनी शिबिर घेण्यात आलं. हे शिबिर मालेगाव शहरातील सोयगाव भागातील मविप्रा कला वाणिज्य महाविद्यालय इथं संपन्न झालं. मातृशक्ती मंचच्या अध्यक्षा ॲडव्होकेट JD Bhosale यांनी कार्यक्रमाची प्रस्तावना केली. आरोग्य, शिक्षण, पर्यावरण या त्रिसूत्रीवर कार्य करणाऱ्या मातृशक्ती मंचाची उद्दिष्ट त्यांनी स्पष्ट केली. महाविद्यालयातील विद्यार्थी विद्यार्थिनींना लैंगिक अत्याचार, मुलींच्या विविध सामाजिक समस्या यावर आधारित चित्रफिती दाखवण्यात आल्या. या व्हिडिओ प्रदर्शनानंतर विद्यार्थ्यांच्या मनातील विविध प्रश्न, शंकांचं समाधान मातृशक्ती मंचच्या सदस्यांनी आपल्या विचारांतून व्यक्त केलं.
तुम्ही ह्या शिबिरातून 50 मुलं बाहेर पडणार नाहीत किंवा 50 मुलं मुली बाहेर पडणार नाहीत, तर या गावातून 50 हिरे बाहेर पडतील. आणि या हिऱ्यांना कोंदण देण्याचं काम, या हिऱ्यांना टाऊन सुलाखून काढण्याचं काम आमची संस्था करणार आहे. संस्था फक्त संस्था नाही, तर एक मातृशक्ती मंच आहे. ह्या सगळ्या मात्या पित्याच्या भूमिकेत आम्ही तुमच्यासाठी बसलेलो आहोत. तुम्ही आज सुंदर फीडबॅक दिला. आज तुम्ही 50 लोक आहात, घरी जाऊन तुम्ही आईला सांगणारच आहात, पण पुढे जाऊन या कॉलेजमध्ये मला मॅडम 200-300 मुलांचे शिबिर अपेक्षित आहे. 200-300, कारण हे तुमच्यापर्यंत नाही पोहोचवायचं काम, मला अनेक लोकांपर्यंत, अनेक खेड्यांपर्यंत हे काम पोहोचवायचं आहे. तुम्ही सगळ्यांनी साथ दिलेली आहे. शिबिराचा हा समारोप आहे. समारोपाच्या प्रसंगी मी एक प्रार्थनेचं कार्ड तुम्हाला देणार आहे.
फाउंडेशन, सॉरी. तर आजचं म्हणजे मला कधीच माहिती नव्हतं की मी तर थोडंफार बोलायची, कधी लेक्चर्स वगैरे पण केलेले आहेत कुठेतरी, बट माझे जवळचे मित्रमैत्रिणी एवढे वैचारिक आहे, कधीच मला माहिती नव्हतं. अगदी माझ्या पुढे बसणारा मुलगा सुद्धा एवढं काहीतरी वैचारिक बोलू शकतो. मला असं वाटायचं की हा असंच माझा पेपर बघून मी तो म्हटल्यावर.
पहिले तर मी ऐकलं सुरुवातीला, तर माझं थोडं एक मिक्स फिलिंग होती की हा आपण बरेच निर्भय कन्या वगैरे त्यावेळेस तुम्ही बोलला, त्यावेळेस तुमची कमांड आमच्या लक्षात आली होती. पण असा एक प्रोग्राम ज्याच्यामध्ये जीडी, आपण जे आता आर्मीच्या याच्यासाठी एक्झामसाठी जातात लोक, जीडी फार महत्वाचं असतं. आणि जे आपण ग्रुप करून जे डिस्कशन झालं, ज्याच्यातून जे मुलांचा मी आवाजही ऐकला नव्हता मॅम NCC मध्ये, अशी मुलं आज बोलत होते, मुली बोलत होत्या. आणि ठीक आहे, चुकलं तरी बोलायला शिका, बरेचदा आहे. आता आपण संस्कारांच्या गोष्टी केल्या, बऱ्याचशा गोष्टी केल्या, आपल्याला बोलायला फार म्हणजे संधी मिळाली की आपण बोलतो, पण आपण ऍक्च्युली त्या बोलण्याप्रमाणे वागतो का? बोले तैसे चाले त्याची वंदावी पावले असे म्हणतात, बरोबर आहे ना? तर आपण फक्त पोपटासारखे बोलू नाही, तर त्या गोष्टी आपल्या आचरणात पण आणल्या पाहिजे, असं मलाही वाटतं.
जो आजचा जो प्रोग्राम झाला तो एक्सलंट होता मॅडम, आउटस्टँडिंग, म्हणजे त्याला शब्दच नाही माझ्याकडे. आणि असे प्रोग्राम आपण 6 महिन्याला म्हणण्यापेक्षा अगदी 3 महिन्याला घ्यावेत, कारण
गट चर्चासत्रात शिक्षण, आरोग्य, शेती, संस्कार, अध्यात्म आणि जीवन, आजची शिक्षण पद्धती अशा विविध विषयांवर विद्यार्थ्यांनी आपली मतं निर्भीडपणे मांडत समाजातील वास्तविकता आपल्या विचारांतून दर्शवली. मातृशक्ती मंचच्या अध्यक्षा ॲडव्होकेट JD Bhosale, Poonam Raut, Shamaji Jaju, Shilpa Deshmukh, doctor Gitanjali Bhamre, Anuja Bhosale, Yashwant Jadhav, Kishor Shinde यांनी शिबिराचं नेतृत्व करीत विद्यार्थ्यांमध्ये सर्व संवेदनशील विषयांवर जागरूकता निर्माण करण्यासाठी गटचर्चा सत्रात आपले विचार मांडले. या शिबिरात मोठ्या संख्येनं विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवून उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. मातृशक्ती मंच आयोजित युवा संजीवनी शिबिर महाराष्ट्रातील सर्व महाविद्यालयांतून विद्यार्थ्यांसाठी आयोजित करण्यात यावं असा आग्रह महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर HM Kshirsagar यांनी आपल्या मनोगतातून सांगितलं. युवा शक्तीसाठी हे शिबिर एक चिरंतन संजीवनी ठरेल असं मतही त्यांनी व्यक्त केलंय. क्रीडा प्रशिक्षिका प्राध्यापिका अश्विनी देशमुख यांनी मातृशक्ती मंचच्या माध्यमातून समाजकार्य करण्याची तयारी दाखवली. युवा संजीवनी शिबिराच्या यशस्वीतेसाठी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर HM Kshirsagar, उपप्राचार्य डॉक्टर MV Jagtap, क्रीडा विभाग प्रमुख प्राध्यापक अश्विनी देशमुख, ग्रंथपाल doctor Arun Pathade, doctor SA Mahire, doctor VM Desai, doctor JD Pawar, doctor NB Nerkar, प्राध्यापिका सायली देवरे यांनी विशेष सहकार्य केलं. News bureau, KASMADE update, Malegaon.